सगळ्या उपविशन खाली बसा, खाली बसा. बोला भारत माता की, भारत माता की, प्रभु रामचंद्र की, पवनसूत हनुमान की, बजरंग बली की. मंचावर उपस्थित शिवकालीन युद्धकला प्रशिक्षणाच्या समोर समारोप प्रसंगी मंचावर उपस्थित या तालुक्याच्या सभापती आदरणीय विजयाताई लहारे मॅडम, उपसभापती माननीय दिलीपजी पाडवी साहेब, या गावच्या प्रथम नागरिक आदरणीय अनिताताई चौधरी मॅडम, उपसरपंच कव्हा कव्हा साहेब, आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते असुजी चौधरी साहेब, या केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय मधुकरराव भोये साहेब, विष्णू बांबरे साहेब, अनिल चौधरी, दावजी बांबरे, या ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, या ठिकाणी उपस्थित सर्व युवा वर्ग, आदरणीय माता भगिनी, माझ्या समोर बसलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि या जिल्हा परिषदेच्या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम जिल्हा परिषद शाळा केंद्र प्रमुख अरे जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा सालतवड या शाळेच्या मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख आणि त्यांच्या सर्व शिक्षकांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी आपल्याला प्रशिक्षण ज्यांनी दिलं असे आदरणीय पाटील सर त्यांचं आणि मुरबे सर यांचं मनापासून त्या ठिकाणी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की देशनिष्ठा, समाजनिष्ठा कशी असावी, एक आदर्श शिक्षक कसे असावे आणि काम करण्याची पद्धत कशी असावी हे या शाळेने दाखवून दिलं. खास करून मुरबे सर असतील, भोये सर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील आणि मधुकर भोये सर असतील. खरंच मित्रांनो, मी सुद्धा हे सगळे प्रकार शिकलेलो आहे. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक कार्यकर्ता आहे आणि माझं संघाचं द्वितीय वर्ष शिक्षित दोन वर्ग सुद्धा माझे झालेले आहेत. मी ज्या ठिकाणी शिकलो, आमचे कैलासवासी आमचे गुरुवर्य माधवराव काणे आणि अप्पा जोशी यांच्या आश्रमात मी शिकलो आणि अगदी लहानपणापासून हे प्रशिक्षण मी घेतलं आणि त्याचा परिणाम असा झाला की आजपर्यंत मी फिट आहे. मी जरी आमदार झालो तरी मला बंदूक धड्या पोलीस लागत नाही आणि लागणारही नाही. त्याचं कारण की मी स्वतः हे शिकलोय आणि प्रसंगी माझ्यावर हल्ले सुद्धा करण्याचा प्रयत्न झाला, त्याचा भरपूर उपयोग हे लहानपणी जे मी शिकलो, मी युद्ध शिकलो, दंड शिकलो, हे सगळ्या प्रकाराचा मला अतिशय माझ्या जीवनामध्ये फायदा झाला. मित्रांनो, तुम्हाला एकच सांगावंसं वाटतं की हे जे शिक्षण दिलंय ना तुम्हाला, हे शिक्षण देण्यासाठी पाटील सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना खूप मेहनत घ्यावी लागली. तुम्हालाही मेहनत घ्यावी लागली असेल, तुमचंही रक्त आटलं असेल आणि त्यामुळे हे जे शिक्षण, हे फुकट शिक्षण कोणी देत नाही मित्र, याच्यासाठी लाखो रुपये खर्च करावे लागतात, पण ते तुम्हाला फुकट शिक्षण मिळाले आणि हे मिळालेल्या शिक्षणाचा उपयोग आपल्यासाठी तर कराच, आपल्या समाजासाठी करा आणि आपल्या राष्ट्रासाठी करा, अशा प्रकारची तुम्हाला मी विनंती करतो. मित्रांनो, हे प्रशिक्षण जेव्हा आपण घेतलं तर हे प्रशिक्षण जेव्हा आपण शंभर लोकांना देऊ ना, तेव्हा खऱ्या अर्थाने या शिक्षणाचा सार्थ होईल असं मला वाटतं. आणि म्हणून मनापासून तुम्ही शिकलात, त्याचं सातत्य ठेवणं हे आपलं काम आहे आणि सातत्य ठेवून प्रसंगी त्याचा वापर करणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून ह्या सर्व मंडळींना मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. अशा प्रकारचे प्रशिक्षण हे आवश्यक आहे, कारण आज आपल्याला जीवनामध्ये अनेक आव्हानं आहेत, ही आव्हानं पेलवायची असतील तर आपल्याला अशा पद्धतीचं प्रत्येकाला ते प्रशिक्षणाची आवश्यकता आहे. मित्रांनो, हे नुसतं प्रशिक्षण नाहीये, याबरोबर संस्कार आहे. आणि हा आपल्या मनावर जो बालपणी जो संस्कार होतो हा शेवटपर्यंत हा आपल्याला पुरतो. आपले विचार, वाईट विचार मनामध्ये कधीही येत नाहीत. जे जे विचार येतात ते चांगले विचार येतात, सत्याचे विचार येतात, देश हिताचे विचार येतात, समाज हिताचे विचार येतात. आणि म्हणून हे प्रशिक्षण ज्यांनी कोणी घेतलं त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि दुसऱ्यांना सगळ्या मंडळींना या ठिकाणी विनंती करतो, अशा प्रकारचं प्रशिक्षण ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी आपल्या पिढीला, आपल्या मुलांना देणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये याची आपल्याला गरज भासणार आहे. आणि म्हणून आता ऊन खूप झालेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी आहात. ही हा सुद्धा एक संस्कार आहे आणि ही सुद्धा एक याच्यातून मिळणारी ऊर्जा आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी हे जे घेतलेलं प्रशिक्षण व्यवस्थित शेवट शेवटपर्यंत चिरकाळपर्यंत सांभाळून ठेवा, जतन करून ठेवा आणि दुसऱ्याला सुद्धा द्या, अनेकांना द्या, शेकडो जणांना तुम्ही शिकवाल अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी हे याच्यामध्ये सहभाग दिला, ज्यांनी खरोखरच मनापासून तुम्हा सगळ्यांना शिकवलं, कारण कौतुक आहे तुमचं सगळ्यांचं. माझ्या माहितीप्रमाणे दहा बारा दिवसामध्ये तुम्ही हे सगळे शिकलात आणि तेवढं सोपं नव्हतं. मी बघत होतो, निरीक्षण करत होतो की या ठिकाणी, कारण मी त्यातला आहे, मला माहिती आहे नियुद्धाचा प्रकार. कारण जेव्हा मी खंडेलवाल विद्यालय अकोला येथे द्वितीय वर्षाला होतो, तिथे दंडयुद्धाच्या स्पर्धा झाल्या आणि त्या स्पर्धेमध्ये मी द्वितीय क्रमांक पटकावला होता. आणि त्यामुळे हे जे दंड आहे, दंडयुद्ध आहे, ह्या दंडयुद्ध असेल किंवा अनन्य सगळं प्रशिक्षण आहे, नियुद्ध आहे, हे नियुद्ध सुद्धा अतिशय चांगलं आहे. ते तुम्ही आत्मसात केलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो, तुमच्या प्रशिक्षकांना धन्यवाद देतो. आणि जेणेकरून इतरही शाळांमध्ये, खास करून आश्रमशाळामध्ये हे प्रशिक्षण देता येईल का याची विचार करू आणि त्या पद्धतीचा आदेश आम्ही वरिष्ठ कार्यालयाला देऊ, अशा प्रकारचं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सगळ्यांना त्रिवार धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.